संपूर्ण जिल्ह्याचंच नव्हे तर राज्याचं लक्ष लागून असणाऱ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात तब्बल 40 वर्षांनंतर परिवर्तन घडलं आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा नवख्या असलेल्या महायुतीच्या अमोल खताळ यांनी पराभव करत ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा शेवटच्या 21व्या फेरीअखेर 10,560 मतांनी दारुण पराभव करत विजयश्री खेचून आणला. या निमित्तानं आमदार थोरात यांच्या 40 वर्षांच्या सत्तेला सर्वसामान्य मतदारांच्या मदतीनं सुरुंग लावण्यात ते यशस्वी झाले. संगमनेर शहरातल्या नगरपालिकेच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलात मतमोजणीला सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. सर्वप्रथम पोस्टल आणि ईव्हीएम मशीनच्या पहिल्या फेरीत महायुतीचे अमोल खताळ आघाडीवरती राहत माजी मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे पिछाडीवरतीच राहिले. त्यानंतर एकामागे एक प्रत्येक फेरीचा निकाल लागत गेला. त्या प्रत्येक फेरीमध्ये काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात हे पिछाडीवरच राहिले, तर अमोल खताळ हे प्रत्येक फेरीमध्ये आघाडीवर होते. संगमनेर शहरातील एका फेरीमध्ये बाळासाहेब थोरात आघाडीवर गेले होते, मात्र इतर सर्व 20 फेऱ्यांमध्ये प्रत्येक फेरीत थोरात हे पिछाडीवरच राहिले आणि खताळ आघाडीवर राहिले. अखेर 21व्या फेरीला महायुतीचे अमोल खताळ यांनी 1,12,386 मतं मिळवली, तर त्यांच्या विरोधी असलेले बाळासाहेब थोरात यांना 1,01,826 मतं मिळाली. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश शिंगे यांनी महायुतीचे अमोल खताळ यांना विजय झाला असल्याचं अधिकृतरित्या जाहीर केलं. लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिणेत माजी खासदार डॉक्टर सुजय विखे यांचा झालेला पराभव महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांना चांगलाच जिव्हारी लागला होता. कोणत्याही परिस्थितीमध्ये संगमनेरात महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा असा चंगच विखे पितापुत्रांनी बांधला होता. त्यानुसार संगमनेर विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर सुजय विखे यांनी निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर लगेचच माजी खासदार डॉक्टर विखेंनी संगमनेर विधानसभा मतदारसंघात तळेगाव, साकूर, हिवरगाव, पावसा या ठिकाणी एकामागे एक जाहीर सभा घेत टायगर अभि जिंदा हेचा नारा देत वातावरण निर्मिती केली. मात्र धांदरफळच्या जाहीर सभेत विखे समर्थक असलेल्या वसंत देशमुखांनी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केल्यामुळे मतदारसंघामध्ये जनक्षोभ उसळला होता. त्यानंतर डॉक्टर विखेंची उमेदवारी मागे पडली. महायुतीच्या जागावाटपात संगमनेरची जागा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जाणार असल्याचं निश्चित झाल्यानंतर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात नवखा असलेले अमोल खताळ यांना उमेदवारी दिली. सुजय विखे यांच्या माघारीनंतर संगमनेरची जागा माजी मंत्री थोरात सहजपणे राखतील अशी त्यांच्या समर्थकांना शक्यता वाटत होती. मात्र महायुतीचे उमेदवार खताळ यांची उमेदवारी लाडक्या बहिणी, सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी आणि तरुणांनी हातात घेतली होती. तसेच थोरातांनी आपली सर्व भिस्त आपल्या कार्यकर्त्यांवर सोडून देत संपूर्ण महाराष्ट्रात सभांचा धडाका सुरू केला. संगमनेरकडे दुर्लक्ष करून शिर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना शह देण्यासाठी त्या मतदारसंघातही सभांचा धडाका थोरातांनी लावला होता. त्याचीच संधी साधत खताळ यांनी मतदारसंघातील प्रत्येक गावात घरोघरी जाऊन मी एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, उमेदवार खताळ नसून तुम्ही सर्वजण उमेदवार आहेत असं मानून काम करा असं आवाहन त्यांनी मतदार राजाला केलं होतं. त्यानुसार सर्वच मतदारांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची 40 वर्षांची सत्ता उलथी करून नवखे असलेल्या अमोल खताळांना तालुक्याची सेवा करण्याची संधी दिली आहे.
दरम्यान हा ऐतिहासिक विजय मिळवल्यानंतर अमोल खताळ यांच्या विजयी मिरवणुकीमध्ये युवा नेते आणि जायंट किलर ठरलेले खरे मानकरी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी येत जोरदार जल्लोष केला. याप्रसंगी समर्थकांनी भव्य अशी मिरवणूक काढत आपला आनंदाचा विजयोत्सव साजरा केला. याप्रसंगी युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी मनोगत व्यक्त केली.
मला त्यांचे आभार व्यक्त करायचे की त्यांनी ती टॅगलाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगमनेर दहशतमुक्त करून टाकलं. ते मी अनेक वेळेस म्हटलो की हे करू नका, ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते, तुम्ही आझादी मागू नका, पण ते काय ऐकायला तयार नव्हते. आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमनेर हे दहशतमुक्त आझाद, दहशतीतून आझादी या टॅगलाईनला संगमनेर शोभेल. आणि आज तुम्ही पहा, येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा शब्द या ठिकाणी आम्ही देतो.
दादा, एका सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या बलाढ्य नेत्याला आज पराजित केलेलं आहे. ही कसली जादू आहे?
हेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न होतं की मुख्यमंत्रीचं स्वप्न पाहणाऱ्याला एक साधा शिवसैनिक पाडून दाखवतो. हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न आम्ही पूर्ण करून दाखवलं. माननीय एकनाथ शिंदेचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळ्या हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो.
लोकसभेला दोन्हीकडे पाहिले तर खूप मोठी पिछाडी होती महायुतीची आणि आता महायुती आघाडीवर आहे. काय कशाच्या जोरावर?
आघाडीचा डंका वाजतो जिल्ह्यात.
लाडक्या बहिणींनी त्यांच्या सगळ्या भावांचं रक्षण केलं आणि आता आमच्यासारख्या भावांची जबाबदारी आहे की त्या बांधलेल्या राखीचा मान सन्मान ठेवणे आणि सगळ्या बहिणींना न्याय देण्याचं काम अमोल खताळच्या माध्यमातून संगमनेर विधानसभेमध्ये केलं जाईल.
संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणी असतील, माझा युवक वर्ग असेल, शेतकरी असेल, या सर्वांना हा आनंद हा या संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने जी निवडणूक माझ्या हातात घेतली होती, ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती झाली. सर्व जनतेने निवडणूक घेतल्यामुळे मला पहिल्या दिवसापासून विश्वास होता. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस काम केलं, गेल्या काही वर्षापासून आम्ही इथं काम करत होतो. निश्चितच त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला इथली दहशत थांबवायची होती. दहशत थांबवण्यात आज मला वाटतं बऱ्यापैकी आम्ही यशस्वी झालो आणि येणाऱ्या काळामध्ये विकासाचं राजकारण आम्ही करू.
ज्यावेळेस तुम्ही उमेदवारी दाखल केली त्यावेळेस एक खबऱ्या म्हणून तुम्हाला संबोधलं गेलं, आज काय उत्तर द्याल?
नाही, त्यांना शुभेच्छा दिली एवढं, कारण खबऱ्या म्हणल्यामुळंच मी जे त्यांचं दुःख होतं, तालुक्यातील जनतेला त्यांनी गेले काही दिवस वेठीस धरलं होतं, दाबून धरलं होतं, दहशतीखाली, गुंडगिरीखाली, त्यांच्यासाठी मी प्रामाणिक काम केलं. आज त्या मायबाप जनतेने, या संगमनेरातील तमाम मायबाप जनतेने आज मला तुमच्यासमोर एक संगमनेर तालुक्याचे सर्वांची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी दिली.
बाळासाहेब दावा करत होते की माझा विक्रम होईल आणि मी नवव्यांदा आमदार होईल, मात्र तुम्ही त्यांचा विक्रम होऊ दिला नाही.
नाही, हा जनतेने नाही होऊन दिला, कारण जनतेने गेल्या 40 वर्षापासून यांची दहशत, दादागिरी आणि जे 40-40 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी मंत्री असताना तुम्हाला संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आरोग्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आज वाड्या वस्त्यांवरच्या रस्त्याचे प्रश्न नाही सोडवता आले, त्यामुळं त्यांच्या ते स्वप्नात होते.
बाळासाहेब थोरात विखेंचा पराभव करण्यासाठी शिर्डीत एकत्र झाले होते, मोठी ताकद लावली होती, मात्र विखे निवडून आले, थोरात पडले.
आणि आता हे तर सर्व महाराष्ट्राने पाहिले, त्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना अपयश येणारच होतं, कारण संगमनेर भयमुक्त होणं गरजेचं होतं आणि या भयमुक्तीसाठी लोकांनी मला मतदान केलं असं मी मानतो.
अगोदर तुम्ही जनतेपर्यंत पोहोचला होता, त्यानंतर सुजय विखेंनी ज्या सभा घेतल्या त्याचा कितपत परिणाम कसा कसा झाला?
सर्वात जास्त फायदा मला सुजय दादांनी ज्या संगमनेरमध्ये सभा घेतल्या, आज माझी निवडणुकीला मी ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जात होतो, वाड्या वस्त्यांवर गेलो, गावागावामध्ये गेलो, तिथं सर्व युवकांची फळी आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर.
ओके.
दक्षिण नगर जिल्ह्यातील जो पराभव होता सुजय विखेंचा, त्याचा तुम्ही बदला घेतला असं वाटतं का? कारण थोरातांची यंत्रणा लंकेंसाठी.
नाही, हा बदला मी नाही घेतला, हा बदला संगमनेरच्या तमाम जनतेने घेतला, जिल्ह्यातील माझ्या हितचिंतकांनी घेतला, कारण त्यांना विकासाकडे जायचं होतं. आज संगमनेरमध्ये मी उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर, मी फॉर्म भरल्यानंतर माझ्या विरोधात 4-4 खासदार आले, 2 माजी मुख्यमंत्र्यांची मुलं माझ्यात आले, तरी त्यावेळेसच त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आणि वाड्या वस्त्यावर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो असताना मला बी असं जाणवलं का या तालुक्याचा 40 वर्षाचा लोकप्रतिनिधी तिथं पोहोचला नव्हता, तर माझा पुढील 5 वर्षाचा निश्चित प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास करण्याचा प्रयत्न राहील आणि संगमनेर भयमुक्त करण्याचा माझा प्रयत्न.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का आपलं? काही फोन वगैरे झाला?
मुख्यमंत्र्यांचं काही
नाही, अजून आता सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय, भेटतील आता. आमदार साहेबांनी, विखे पाटलांनी आज माझ्यासाठी, सुजय दादांनी मोठा त्याग केलाय माझ्यासाठी. सुजय दादाची उमेदवारी दादांनी माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला देऊन आज जो सन्मान या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक मतदाराचा केला असं मी म्हणतो.
तुम्हाला मुंबईवरून काही बोलवणं आलेलं आहे का?
आता माझ्याकडे फोन वाजताय माझे, परंतु मी आता तुमच्या समोर आहे. माझं आता विजयाचं प्रमाणपत्र घेतो आणि पहिला हा जो माझा विजय संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला समर्पित करतो.
ओके.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.